जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या बघून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. गणपती बाप्पा मोरया. तर जे मी तुम्हाला मगाशी सांगत होतो, माझ्या मित्राकडे चाललो आहे आणि हे माझं हक्काचं घर आहे. इथे म्हणजे एक प्रकारे स्वामी कृपेने मला दुसरी आईच मिळाली आहे असं म्हणायला हरकत नाही. तर हे माझ्या मित्राचे वडील, त्यानंतर हे माझ्या मित्रांची मुलं, हा माझ्या मित्राचा मोठा भाऊ, त्या वहिनी आहेत आणि बाकीचे दोघं मित्र आता सध्या तरी इथे नाही आहेत, कामानिमित्त बाहेर आहेत. आणि खूप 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 भारी वाटतंय. डेकोरेशन पण तुम्ही पाहिलं किती छान झालंय ते. आज किती वर्ष झाली आपल्या या गणेशोत्सवाला आणि जी दरवर्षीची धमाल असते.
आज जवळजवळ 25 वर्ष झाली आम्ही गणपती बसवतोय. साधा सीधा एकदम, जास्त काही नसतं. पण या टायमाला असं म्हणत आलं की बाबा काहीतरी आपण करावं साधा सुधापेक्षा.
मुलांनी ठरवलं.
काय मुलांनी ठरवलं, व्यवस्थित सगळं काय केलेलं आहे आणि बाप्पाच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर हा जो तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, हा माझ्या 3 मुलं आहेत माझ्या आणि हा चौथा मुलगा आहे असं समजा. असं त्याला मान आहे आणि तो आम्हाला मान देतो, आम्ही त्याला मान देतो. पण त्याची फेरी कधी चुकत नाही. गणपतीला आम्हाला त्याला कधीच सांगावं वाटत नाही की बाबा धनंजय ये घरी म्हणून. गणपतीच्या अगोदर एक दिवस त्याची हजेरी लागलेली असते.
आज ह्यांच्या म्हणजे एक सांगायची गोष्ट म्हणजे आज पूर्ण फॅमिलीमध्ये म्हणजे ह्यांच्या सगळे मला ओळखतात आणि हे ओळख करून देताना कोणी विचारलं तर पहिलं तर हे सांगतात. म्हणजे मी आता कधी सांगतो, जेव्हा या माझ्या तिघा मित्रांची लग्न होती, ह्यांच्या तिन्ही मुलांची, तेव्हा जेव्हा नातेवाईक आले होते आणि मी जेव्हा घरी होतो इथे, म्हणजे सगळी धावपळ चालू होती, अरे हा कोण आहे, तेव्हा ह्यांनी फक्त एकच ओळख करून दिली, हा माझा चौथा मुलगा. म्हणजे हे एवढं चांगलं घरचं रिलेशन आहे. तर तुम्हाला गणेशोत्सवाच्या माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद, आभारी आहे.
दादा काय म्हणतोस तू, काय दोन शब्द? आता इतकी वर्ष या आपल्या गणेशोत्सवाला झाले, तुझी किती मजा असते, आता तुझा मुलगा आलाय, त्याचा उत्साह किती आहे?
तसं बघायला गेलं तर गणपती बसवल्यापासून आमच्या घरामध्ये खूप म्हणजे आनंदाचं म्हणजे म्हणजे हे दिवस साजरे केले जातात इथे. 5-6 दिवस कसे जातात गणपती हे काही कळत नाही आम्हाला इथे. खूप आनंदामध्ये आणि सुखाने जातात. गौरीबरोबर, गौरी विसर्जन बरोबर गणपती असतात.
ह्यावेळेस गौरी विसर्जनाला मला तर यायला मिळणार नाहीये, पण दरवर्षी म्हणजे जेव्हा मला वेळ असतो तेव्हा मी येतो. पप्पांची गाडी आहे, आम्ही रिक्षाने जाताना भजन म्हणत मोठ्या मोठ्याने, इतकं भारी असतं ते वातावरण. आई पण भजन म्हणत असते, म्हणजे सगळे सगळे सगळ्या जणांच्या तोंडात तुम्हाला भजन ऐकायला मिळणार. असं नाही की बाबा कोण शांत बसलंय. इतकं भारी बाप्पाला म्हणजे भजनाच्या रसात रंगून वगैरे आम्ही जातो. आणि हे आपले दोन चिल्लर पार्टी. गणपती बाप्पा मोरया म्हण.
नाव सांग.
गणपती बाप्पा मोरया.
तुझं नाव सांग.
हिरण्या प्रशांत शिंदे.
ओके. पप्पा कुठे आहेत?
पप्पा घरी.
ओके. आणि तुझं नाव सांग बाबू.
आदिना दीपक शिंदे.
ओके. नवनाथ महाराज कसे करतात? दाखव दाखव करून.
करून दाखव, करून दाखव, करून दाखव,
दाखव दाखव काकांना.
आदेश आदेश कसा करतात?
करून दाखव. अरे आदेश करून दाखव ना.
दाखव दाखव
नाही.
आता लाजतोय.
दाखव ना,
आदेश करून दाखव.
आदेश
दाखव ना.
लग्न बघ, तिने केलं, तू नाही केलं.
ते
आदेश अलग.
हा,
असं सरळ बोल.
असं नाही, सरळ बोल, सरळ. तू करून कसं दाखवतो असं दाखव करून.
आदेश बोल, आदेश बोल.
ऍक्च्युली कॅमेरा समोर तो थोडासा लाजतोय.
तू कसं करून दाखवतो?
कर कर कर, लवकर कर.
आदेश अलग.
आदेश अलग निरंजन.
आदेश अलक निरंजन. ओके, तर तुम्ही समजून घेतलं असेल आदेश अलक निरंजन. आणि तो तुम्ही असं नॉर्मली बघायला गेलात ना, तो घरात बसणार, जसं सिरियलमध्ये दाखवतात, भगवे वस्त्र पेहराव करायचा, त्यानंतर ते मंत्राचं पाणी कसं शिंपडतात, कमंडलू बाजूला असेल नसेल म्हणजे तांब्या घेईल, कधी कधी स्वतःच ऍक्शन करेल, कमंडलूने पाणी शिंपडलं, मी ह्या भूताला मारलं, आदेश दिला, असं त्याचं काही ना काही चालू असतं.
वगैरे करणार.
म्हणजे सांगण्याचा उद्देश असं की आत्तापासूनच आपल्या धर्माची, आपल्या संस्कृतीची आवड लहानपणीपासूनच मुलांमध्ये रुजवणं हे आपल्या हातात असतं. तर दादा, ह्या बाबतीत मी तुला श्रेय देईन की आणि आई, तुम्ही म्हणजे तुम्ही लोकांनी जे आत्तापासून त्यांना घडवतंय ते खरंच खूप चांगले संस्कार जे आपल्या लहानपणी व्हायचं. आपण सकाळी आंघोळ झाली की देवाजवळ पहिलं पाया पडायचो आणि संध्याकाळी 7 वाजले की पहिलं घरात येऊन हातपाय धुवून शुभंकरोती म्हणायचो. हे जे संस्कार जे आत्ताच्या मुलांना घडवून जातात हे दाखवण्यासाठी म्हणून स्पेशल आज तुम्हाला दाखवलं. धन्यवाद.
श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. मी पुन्हा एकदा आलेलो आहे बेरे कुटुंबियांकडे. त्या दिवशी जी माझी उत्सुकता होती हे पाहण्याची, जी मनामध्ये आस होती की अरे हे डेकोरेशन कसं झालं असणार चाळीतला बाप्पा, खरंच म्हणजे आज मी पाहिलं आणि इतकं भारी झालंय, म्हणजे खरंच बोलतोय, अतिशयोक्ती नाहीये. आता तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला कळेलच. अक्षरशः हे लोक महिन्याभरापासून यांची तयारी चालू होती. अचानक मध्ये आजारपण आलं, त्यानंतर पण काम सांभाळून हे करणं, संध्याकाळच्या वेळी जसा वेळ मिळतोय ते सगळं करणं आणि त्यामधून एवढं सुंदर म्हणजे बाप्पांनी आता ते करूनच घेतले म्हणा. बाकी संतूच्या घरी आज सत्यनारायणाची महापूजा होती, त्याने बोलवलं होतं, त्यासाठी आलोय आणि त्याचबरोबर बाप्पाचं डेकोरेशनही पाहायला मिळतंय. बाकी संतू, गणपती बाप्पा मोरया.
सर्वप्रथम तू माझ्या शब्दाला मान देऊन पुन्हा एकदा माझ्या घरी आलास, त्यामुळे तुझे आभार.
अरे
कारण मला माहिती आहे तू भरपूर बिझी आहेस. डेली vlogging चालू केली आहेस, रात्री कामावरनं सुटून घरी जाऊन एडिटिंग करून रात्री 2-3 वाजता झोपतोस, परत सकाळी 5:30-6ला उठून कामाला जातोस, सर्व माहिती आहे. खूप हेक्टिक शेड्यूल चालू आहे, पण त्यातही तू इकडे वेळ दिलास त्याबद्दल आभार आहे तुझे. तो लास्ट ब्लॉग तुझा बघितला होता, भांडवलाचा राजा, खूपच सुंदर ब्लॉग झाला आहे. भरपूर लोकांचे कमेंट्स आले इकडे माझ्याकडे.
हां.
त्यांच्या इतरांचे आता त्यांच्या 10 दिवसाचे गणपती येतात, त्यांनी मला रिक्वेस्ट केली आहेत की दादांना बोलवा, आमचा ब्लॉग करायचा आहे गणपतीचा. मी म्हटलं दादाला विचारायला लागेल, दादाला वेळ नाही आहे, तरी मी एकदा विचारतो. तर बघ तुला जमलं तर तू येऊ शकलास तर.
आणि त्या दिवशी एक ओळख करून द्यायची राहिली होती, ती म्हणजे ही आपली छोटी बाबूचं नाव सांग,
धन्विका.
पूर्ण नाव,
Full name.
Tell your full name. हो, ती खूप क्यूट आहे आणि आता ती बोलत नाहीये, पण एकदा जर तिला कळलं की आता हे माईकवर आणि ती बघेल ना, त्यानंतर मग एकदा माईक पकडला की मग ती सोडणार नाही. ही संतोची छोटी. आणि येस, हे बघा आपले मेन डेकोरेटर.
सर्वांनी मिळून केलंय, मी एकट्याचं नाही.
<laughs> हा, केलंय. ॲक्च्युली कसं होतंय की हा लांब राहतो, म्हणजे साकीनाक्याला राहतो, तिकडनं येऊन कामावरनं जाऊन हे सगळं करणं, परत रात्री तिकडे जाणं, हे सगळं त्याला थोडं हेक्टिक गेलं, म्हणून म्हटलं जरा.
हॅलो.
तर बाकी काय हा एक्सपिरियन्स कसा होता, बाप्पांनी कसं काय सेवा करून घेतली?
ॲक्च्युली बाप्पांनी करून घेतला आहे, कारण का लास्ट मोमेंटला 7 दिवस अगोदर अशी सिच्युएशन होती जिकडे माझे वडीलसुद्धा हॉस्पिटलाइज्ड होते आणि त्यांना तिकडनं डिस्चार्जसुद्धा मिळत नव्हतं. त्यात ते झाल्यानंतर मी सुद्धा आजारी पडलो. तुम्हाला कळतच असेल मला बघून, मी ॲक्च्युली अजून पण आजारीच आहे. तर 7 दिवस अगोदर आमची अशी सिच्युएशन होती की आता मला वाटलं की हे सगळं क्विट करावं लागेल आणि 7 दिवस अगोदर हे जे आता जे काम झालेलं आहे त्यापैकी 30%सुद्धा झालं नव्हतं. तर हे शेवटी बाप्पाला हाक मारली, बाप्पानी बाबाला जी ताकद दिली, त्यांनीच कॉन्फिडन्स दिला की नाही, गो गो अहेड. त्या हिशोबाने केलं अप्रुव्हल.
अप्रुव्हल तिकडनं अप्रुव्हल मिळालं
आणि बाप्पा जेव्हा घरी आले ना तेव्हासुद्धा झालेलं नव्हतं काम. ज्यावेळी बाप्पा बसले जाग्यावर त्यावेळी असं काम पटापट झालं. तुम्ही बघितलंच असेल, I mean धनंजयने बघितलंच असेल की एक दिवस अगोदर झालेला ती काय सिच्युएशन होती.
आपल्या त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये टाकलंय ते.
एक्झॅक्टली. त्यात तुम्हाला कळेल, जर अगोदरचा तुम्ही खांडवालाचा राजा जो ब्लॉग आहे तिथे बघाल ना, तर काम ऑलमोस्ट not even 30%, हां, 30%सुद्धा झालं नव्हतं. ॲक्च्युली आता पण जे आहे 100% काम नाही झालं आहे, just because I am not well. But तुम्ही जर बघाल तुम्हाला असं दिसणार नाही, एकदम निरखून बघाल ना तर तुम्हाला कळेल. तर हां, जे काय झालं आहे ते बाप्पांनीच करून घेतलं आहे.
आणि ते
Thanks to Bappa.
खरंच म्हणजे जर आपण मनापासून कुठली गोष्ट करायची ठरवली, ती पण देवाची, तर देव नक्कीच साथ देतो, तुम्हाला बळ देतो. फक्त तो आपली परीक्षा घेत असतो. जशी त्याने परीक्षा घेतली. आणि संतूचं म्हणाल तर संतू पण त्याचे ट्रॅव्हल एजन्सी आहे, तर तो त्याच्यामध्ये बिझी असतो. तर एकदा सकाळी गेलं की रात्री कधी येणार तर त्याचा त्याला पत्ता नसतो. घरी आल्यानंतर पण त्याचे कंटिन्यू कॉल चालू असतात. आत्ता पण लिटरली तो मोबाईल बंद करून बसलाय, कारण की आपल्याला आता इथे व्लॉगमध्ये बोलायचं आहे करून. म्हणजे असं दोघा भावांची अशी सिच्युएशन असताना बाप्पाने कशा प्रकारे काम करून घेतलंय. आपल्या गणूचा छोटा छोटा गणू, तुझं नाव सांग.
Malhar Ganesh Bere.
अरे वा. आणि तो किती कोणत्या स्टँडर्डला आहे?
सिनियर.
ओ वा. स्पोर्ट्स कुठला आवडतात?
फुटबॉल.
आणि फुटबॉलमधला कुठला प्लेअर आवडतो?
Ronaldo.
Oh my God, CR7, CR7चा fan आहे.
We both are CR7 die hard fans.
Yes. आणि हे म्हणजे असं नाही की त्याच्या पप्पांनी त्याला सांगितलं हा CR7 हा आपल्याला आवडला पाहिजे, त्याला स्वतःला आवडतो.
स्वतःचं मत आहे त्याचं.
हा म्हणजे असं आहे. आणि त्याला खरंच खूप आवडतो फुटबॉल वगैरे. आणि येस, हा आपला एक मित्र पण आलाय नेमका पाया पडायला, सचिन. सचिनला तुम्ही आपल्या शिर्डीच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
आणि गणेशोत्सवाच्या सगळ्यांना, बेरे कुटुंबियांना, सचिन तुझ्या फाजगे कुटुंबियाला, सगळ्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.
सचिन आहे ना, शुभेच्छा. I am sorry to interrupt. Sachin तुम्हाला ना दरवर्षी आमच्या गणेशोत्सवाच्या फोटोमध्ये दिसणार पहिल्या दिवशी आणि लास्टच्या दिवशी फिक्स आहे. मध्ये त्याच्या कामामुळे कधी ते नाही जमला, पण आज पण चौथा दिवस आहे, आज पण सगळे येऊन गेले आणि आम्ही बोलला सचिन कसा नाही आला. आणि आता जर तुम्ही बघाल it's almost 11, जसं नाव त्याचं घेतलं ना तसा तो आला आणि या ब्लॉगमध्ये भेटला तो तुम्हाला.
जस्ट आम्ही आठवण काढतोय, संतू बोलला जस्ट, अरे सचिन नाही आला, आणि तेवढंच त्याचा दरवाजा.
आणि इतक्यात डोर नॉक केला त्याने.
खूप खूप धन्यवाद भावा मला बोलवल्याबद्दल. आणि ह्या म्हणजे देखावा बघून इतका मी खुश झालो ना. एक तर तो परवा मित्राकडे ते कल्याण स्मार्ट सिटीचा त्याने बनवला होता तो, माझ्या मनामध्ये हे तयार करतानाचं जे चित्र होतं, त्यानंतर मला ते चाळीतला बाप्पा, जीवाभावाचा विषय, ते बघण्यासाठीचा जो म्हणजे तळमळ चालू होती ती आज पूर्ण झाली खरंच. म्हणजे
आम्हाला पण अनएक्सपेक्टेड होता, म्हणजे एक दिवस आधी जो डेकोरेशन होता आणि बाप्पा बसल्याच्या नंतर म्हणजे कळलंच नाही की कसं झालं ते, ऑटोमॅटिक झालं, कळलं नाही. एक दिवस अगोदरपर्यंत कायच नव्हतं, तू व्लॉगमध्ये तू कवर केलास. सेकंड डे माहीत नाही कसं काय सर्व आपोआप झालं ते, बघता बघता सर्व आपोआप घडलं.
बाप्पा येऊन बसले आणि त्यानंतरचं झालेलं आहे ते.
येस, ॲक्च्युली बाप्पांना आम्ही बसवल्याच्या नंतर म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त काम बाप्पा बसल्यानंतर झालेलं आहे.
म्हणजे मी ॲक्च्युली आता मी हे म्हणेन, तुमच्या फक्त दोघांचं श्रेय नाही, बाप्पाचं पण श्रेय जाते. तिसऱ्या दिवशी येऊन त्याने हातभार लावला, त्यानंतर कुठे ते पूर्ण झालं.
लावलाच आहे, लावलाच आहे. ॲक्च्युली ते त्यांचंच अर्धं काम आहे बोलू शकतो तसं तू, कारण तिकडे त्या जागेला शोभाच नव्हती त्यांच्याशिवाय. ते बसल्यानंतर सर्व का आपोआप झालं. 2 दिवसापर्यंत विचारच करत होतो आम्ही की होणार नाही होणार की कसं होणार, पण ते बसल्यानंतर सर्व आपोआप झालं. कारण ते
फक्त त्यांनी तीन गोष्टी उभ्या करून ठेवल्या होत्या बाप्पाच्या बाजूला, मागचा ते बनवलेलं आणि दोन साईडचं.
ॲक्च्युली लाकडाची रेलिंग जी बनवली आहे तो खूप मोठा टास्क होता ॲक्च्युली, तू बघू शकतोयस. ॲक्च्युली ते मटेरियल्स वगैरे पण इझिली अवेलेबल नव्हते, तर एक दिवस अगोदर रात्रीपर्यंत आम्ही तर फक्त मटेरियल शोधत होतो. तर लाकडाचे जे ॲक्च्युली हां, ती जी रेलिंग जी आहे ना, ती रेलिंग ॲक्च्युली लाकडाची प्रॉपर ओरिजिनल लाकडाची बनवलेली आहे.
बाहेर आणायला गेलो होतो आम्ही.
तर तो प्रॉपर त्या साईजचा लाकूड शोधणं, त्याला कलर काय सूट होईल ते सर्व डिसाईड करेसपर्यंत रात्र झालं होतं ॲक्च्युली. सकाळी बाप्पाला आणायचं होतं आणि <laughs>
आणि आता मी बघतोय जी डिटेलिंग केली आहे ना, मला बघ खरंच काय आवडलं म्हणजे जी डिटेलिंग केली गेली आहे ना, खरंच जबरदस्त आहे. मी आता सगळ्यांना दाखवतोच म्हणजे किती भारी झालंय ते. आणि मी तुम्हाला हे बघा ओळख करून देतो पहिले, ही वहिनी संतूची बायको, त्यानंतर ही आई. येस, <laughs> आज आई लगेच कॅमेरा आला म्हटल्यावर बाहेर गेली. आता तुम्ही आनंद घ्या जे छान डेकोरेशन झालंय त्याचा, हा जो देखावा उभा केला गेलाय त्याचा. चला तर श्री स्वामी समर्थ, ओम साईराम.
What a coincidence. आणि बाप्पाची कृपा आणि सुधीर आज पुन्हा एकदा भेटला. म्हणजे <laughs> संतू, आपण शिर्डीला जायला निघालो तेव्हा पण सुधीर भेटला, आता परवा पण. यार आपला हाय बाबा, रिलेशन आहे, भाऊ भाऊ.
भाऊ आहे तो माझा.
<laughs> आणि ह्या आपल्या वहिनी साहेब मिसेस सुधीर, ते बाळाला पण घेऊन आलेत, पण लहान मुलांना दाखवायचं नसतं, नजर लागते म्हणून <laughs> नाही दाखवू शकत आहे. चिमणी गुडे ही बघ, ये दृष्टी बाबू. हाय, तुझं नाव सांग.
हाय हाय.
तुझं नाव सांग.
लिस्टी सुधीर चव्हाण.
ओके, तू कोणत्या स्टँडर्डला आहे?
Senior KG.
आणि तुझा इंस्टाग्रामचा हे काय नाव काय आहे?
Princess Lishti.
अरे वा, तिचे सृष्टी तुम्हाला खूप वेगवेगळ्या ड्रेसेसमध्ये किंवा वेगवेगळ्या पोजमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तिथे खूप खूप छान छान तिचे व्हिडिओज आहेत तिच्या इंस्टाग्रामवर, ते नक्की पहा. श्री स्वामी समर्थ बाबा. काय आई कशी आहे?
श्री स्वामी समर्थ. आई एकदम मस्त. तुझी आई कशी आहे?
मस्त मस्त मस्त.
आज बाय the way birthday आहेस.
कोणाचा? नाही नाही नाही, अरे ते मित्राच्या आईचा बर्थडे.
श्री स्वामी समर्थ.
तर खूप भारी वाटलं, भाऊ भेटला. दरवेळेस तो असाच भेटतो अचानक भयानक, तशी आता पण भेट झाली. चला तर श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर फायनली तुम्ही पाहिलं किती जबरदस्त, किती छान असं डेकोरेशन झालंय, मन अगदी प्रसन्न झालं. तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की आजचे जेवढे पण आपण गणपती फिरलोय किंवा हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरयाने पूर्ण कमेंट बॉक्स भरून टाका. बाकी मी एवढंच सांगेन, खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. स्वामी सेवेत, गणपती बाप्पाच्या सेवेत सदा लीन राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.